Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृ पक्ष 2025, त्याचे महत्त्व, नियम व रात्री करा हे सटीक उपाय, सर्व दुःख होतील दूर, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमधले आपले मत लिहायला विसरू नका. आता पितृ पक्ष 7 सप्टेंबर 2025 रविवारपासून सुरू झाला असून 21 सप्टेंबर रविवार या दिवशी समाप्ती होत आहे. पितृ पक्ष हा आपल्या पितरांसाठी समर्पित आहे. पितृ पक्ष या काळामध्ये श्राद्ध, तर्पण व पिंडदान करून पितरांना मुक्त केले जाते. असे म्हणतात की ह्या 15 दिवसात आपले पितृ धर्तीवरती येऊन आपली सर्व दुःख व कष्ट दूर करतात. पितृ पक्ष आपल्या पितरांना समर्पित आहे. ह्या काळामध्ये आपल्या पितरांना तर्पण दिले तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. हे दिवस आपल्या पितरांना समर्पित आहेत. हे 15 दिवस हिंदू धर्मामध्ये महत्त्वपूर्ण आहेत. ह्या वर्षी 7 सप्टेंबर 2025 पासून पितृ पक्ष सुरू झाला असून 21 सप्टेंबरपर्यंत आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान करून त्यांना मुक्ती मिळू दे म्हणून प्रार्थना करावी. असे म्हणतात की हे 15 दिवस आपले पितृधर्तीवरती येऊन आपल्या परिवाराला आशीर्वाद देतात. पितृव्रत म्हणजे श्राद्धाचे महत्त्व. धार्मिक मान्यता अनुसार श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात व वंशाला आरोग्य, धन, धान्य व समृद्धीचा आशीर्वाद देतात. गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की जी व्यक्ती श्राद्ध विधिपूर्वक करते तिला सुखशांती मिळते. पितरांना अन्न व जल अर्पित केल्याने त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे पितर संतुष्ट होतात व आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या बाधा दूर करतात. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की माता-पिता व आपले पूर्वजांचे ऋण उतरवायचे कर्तव्य हे संतांचे असते. असे केल्याने थोड्याफार प्रमाणामध्ये तरी ऋण चुकते केले जाते. जे लोक आपल्या पितरांचे श्राद्ध करत नाहीत त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या बाधा व कष्ट यांना सामोरे जावे लागते. त्यासाठी पितृ पंधरवड्याच्या काळामध्ये आपण त्यांचे स्मरण करून त्यांचे श्राद्ध केले पाहिजे. श्राद्ध करण्याचे प्रमुख नियम. तिथीचे महत्त्व. पितरांचे श्राद्ध हे त्यांच्या मृत्युतिथी अनुसार केले जाते. जर तिथी माहिती नसेल तर सर्व पितृ अमावास्ये ह्या दिवशी श्राद्ध केले जाते. स्थानाची शुद्धी. श्राद्ध कार्य पवित्र स्थानिक वरती करावे. घरामध्ये पवित्र तीर्थजागी केले तर विशेष फलदायी मानले जाते. आहारासंबंधित नियम. श्राद्धासाठी सात्विक भोजन बनवले जाते. कांदा, लसूण किंवा मांसाहार वर्जित आहे. पिंडदान व तर्पण.
जल, तिल व कुशनी तर्पण व पक्वान बनवून पिंडदान केले जाते. हे पितरांपर्यंत ऊर्जा व तृप्ती पोहोचवण्याचे माध्यम आहे. ब्राह्मण भोजन. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण भोजन घालणे आवश्यक आहे, कारण की ब्राह्मण हे देव व पितरांच्या मध्ये सेतू बांधण्याचे काम करते. श्राद्धाचा भाव. शास्त्रामध्ये सांगितले आहे की विधी जरी पूर्ण नाही केले तरी श्राद्ध पूर्ण भक्तिभावाने केले तरी पितर संतुष्ट होतात. काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. श्राद्धाच्या दिवशी मनोरंजन, दारू पिणे व देखावा करणे अशुभ मानले जाते. तसेच संपूर्ण दिवस संयमाने राहावे. पितृपक्षामध्ये रोज रात्री आपण काही सोपे उपाय केले तर आपले सर्व कष्ट दूर होतील. ते कोणते ते उपाय आता आपण बघूया. पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावावा. पितृपक्षामध्ये रोज रात्री पिंपळाच्या वृक्षाच्या खाली दिवा लावल्याने खूप शुभ फळं मिळतात. असे म्हणतात की पिंपळाच्या वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, म्हणून रोज रात्री व सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी तरी पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा जरूर लावावा. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. दक्षिण दिशेला दिवा लावावा. असे म्हणतात की घराच्या दक्षिण दिशेला आपल्या पितरांचा वास असतो, म्हणून पितृपक्षामध्ये रोज दक्षिण दिशेला दिवा लावावा. हा दिवा लावताना मोहरीचे तेल घालून आपल्या पितरांसाठी दिवा लावावा. असे केल्याने आपल्या पितरांना शांती मिळेल व त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. कावळा किंवा कुत्र्याला भोजन द्या. रात्री आपले जेवण करण्याच्या अगोदर एका प्लेटमध्ये पितरांसाठी जेवण बाजूला काढून ठेवावे व ते जेवण कावळ्याला किंवा कुत्रा यांना खायला घालावे. धार्मिक मान्यता अनुसार आपले पितृ ह्या रूपामध्ये येऊन भोजन ब्राह्मण ग्रहण करतात. असे केल्याने पितृ खुश होतात व आपल्या घरामध्ये कधीसुद्धा अन्नधान्याची कमतरता होत नाही. पितरांसाठी ध्यान करा. रात्री झोपण्याच्या अगोदर आपले मन शांत ठेवून आपल्या पितरांसाठी ध्यान करा. त्यांच्या नावाचा जप करून आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल माफी मागा व आपल्या जीवनामध्ये सुखशांती मिळण्यासाठी आशीर्वाद मागा. हा एक सर्वात सोपा व शक्तिशाली उपाय आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.